नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील गुजगोष्टी या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, महान क्रिकेटपटू विक्रमवीर लिटिल मास्टर सुनील गावस्कर यांना आज 75 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यांचा जन्म 10 जुलै 1949 सालचा मुंबईचा. 1971 साली क्रिकेटमध्ये पदार्पण करताना इंग्लंड आणि वेस्ट इंडिजमध्ये जाऊन त्यांच्या ग्राउंडवर भारताला पहिल्यांदा विजय मिळवून देण्यात गावस्कर यांच्या धुवाधार बॅटिंगचं खूपच योगदान होतं. 1975 ते 85च्या काळामध्ये भारतीय क्रिकेटपटूंना योग्य ते मानधन मिळवून देण्यामध्ये ते यशस्वी झाले होते. आजही कंप्लीट फिटनेस, कॉमेंट्री आणि त्यांची विविध क्रिकेटपटूंविषयीची मतं अतिशय लोकप्रिय आहेत. सुनील सर, तुम्हाला भारतातील तसेच भारताबाहेरील सर्व क्रिकेटप्रेमींकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सर, आपणास असंच आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जीवेत शरदः शतम. फक्त क्रिकेटवरच नाही तर संपूर्ण आयुष्याविषयीचं भाष्य करणारं हे गीत जे आपणच गायलेलं आहे या खास निमित्ताने आज आपल्यासाठी. अफाट ऐशा मैदानी तू येशी वेळोवेळी, डाव तुझा येताच जमविशी जपून आपली खेळी. काळ करी बघ गोलंदाजी, काळ करी बघ गोलंदाजी, संकट चेंडू फेकी, भवताली तव झेल घ्यावया जो तो फासे टाकी, भवताली तव झेल घ्यावया जो तो फासे टाकी. मागे टपला यष्टी रक्षक ट्याव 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 ट्याव, मागे टपला यष्टी रक्षक तुझा उधळण्या डाव, या साऱ्यांना चकवशील तर मिळेल तुझला ठाव. चतुर आणिक सावध जो जो तोच इथे रंगला, चतुर आणिक सावध जो जो तोच इथे रंगला. हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला. निरंतर राहील तुझी आठवण इथल्या कणाकणाला, निरंतर राहील तुझी आठवण इथल्या कणाकणाला. हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला, हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला. हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या गुजगोष्टीमध्ये. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणम मस्तू. धन्यवाद.